कागल तालुक्यातील एकोंडी इथं शक्तीपीठ महामार्ग विरोधी जनजागृती सभा घेण्यात आली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी या सभेत महायुती सरकारवर हल्लाबोल केला. शक्तीपीठ महामार्गाच्या नावाखाली सरकार शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावत आहे. शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचा सरकारचा हा कट आहे, असा घणाघाती आरोप शेट्टी यांनी केला. कागल तालुक्यातील एकोंडी इथं शक्तीपीठ महामार्ग विरोधी जनजागृती सभा झाली. माजी खासदार शेट्टी यांनी आपल्या भाषणात शक्तीपीठ महामार्गाला जोरदार विरोध केला. रत्नागिरी नागपूर हा समांतर महामार्ग अस्तित्वात असताना नवीन महामार्गाची आवश्यकता काय, असा प्रश्न शेट्टी यांनी विचारला. 27,000 एकर जमीन संपादित करून 805 किलोमीटर लांबीच्या रस्त्यासाठी तब्बल 86,000 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. तेवढ्याच लांबीच्या रत्नागिरी नागपूर महामार्गाचा खर्च 30,000 कोटी रुपये आहे. मग शक्तीपीठ महामार्गासाठी 56,000 कोटी रुपये जादा का? हे 56,000 कोटी कुणाच्या घशात जाणार आहेत, असा थेट सवाल शेट्टी यांनी विचारला. उद्योगपती आणि दलालांचं उखळ पांढरं करण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या शक्तीपीठ महामार्गामुळे शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, असा इशारा राजू शेट्टी यांनी दिला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पोवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली. शेतकऱ्यांनी आता आरपारच्या लढाईसाठी तयार राहावं, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी बाळासाहेब पाटील, विक्रम पाटील, कॉम्रेड सम्राट मोरे, शिवाजी पाटील, नामदेव भराडे, तानाजी मगदूम, के के भारतीय, सरपंच पांडुरंग पाटील, नितेश कोगनोळे, मायकल डिसुजा, अविनाश मगदूम, ॲडव्होकेट संदीप चौगले यांच्यासह शक्तीपीठ महामार्गामुळे जमीन बाधित होणारे शेतकरी उपस्थित होते.